दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये एकशे पाच जागा मिळून सुद्धा खरं तर भाजपला सत्तेच्या बाहेर बसावं लागलं, विशेषतः Devendra fadnavis यांना बाहेर बसावं लागलं. आणि मग या सर्व घटना घडामोडी घडल्यानंतर Devendra fadnavis यांनी कुठलीही नाराजी व्यक्त केली नाही. शांत आणि संयमी असलेले Devendra fadnavis दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं चाणक्य ठरतात. आणि शरद पवारांना आपण वारंवार म्हणत असतो की पवार साहेबांना खरं तर कोणीच गुरु भेटत नाही, कोणीच बाप भेटत नाही, परंतु Devendra fadnavis यांच्या माध्यमातून खरंच शरद पवारांना एक गुरु भेटलाय का, बाप भेटलाय का? आणि नेमका Devendra fadnavis यांच्या एकूण राजकारणाचा आणि आणि शरद पवार साहेबांच्या एकूण राजकारणाचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय दोन हजार चोवीसच्या या निवड विधानसभा निवडणुकीचे निकाल लागलेले आहेत आणि आता सरकार स्थापनेकडे हालचाली देखील सुरू झालेल्या आहेत. आणि अशा प्रसंगी सर्वत्र नाव आहे, एकच नाव आहे, ते म्हणजे देवाभाऊ. देवाभाऊ आपण का म्हणतोय, कारण आज आपण पाहतोय लाडक्या बहिणीचा देवाभाऊ म्हणून त्यांनी महाराष्ट्रामध्ये निवडणुकीला पुढे गेले आणि लोकांनी सर्व चर्चा थांबवल्या. ज्या चर्चा आधी आपण पाहिल्या होत्या पक्षफोडीच्या नावाखाली त्यांच्यावर आरोप होत होते. आणि इकडे आपण पाहतोय की शरद पवार साहेबांच्या बाबतीमध्ये आपण वारंवार एक विचार केलेला आहे की शरद पवार साहेब हे असे राजकारणी आहेत की त्यांना राजकारणात कोणी चॅलेंज देऊ शकत नाही, त्यांना कोणी राजकारणात बाप भेटू शकत नाही, त्यांना कोणी गुरु भेटत नाही. अशी जी काही पारंपरिक मांडणी राजकीय विश्लेषकांची होती, राजकारण्यांची होती, परंतु ती पारंपरिक मांडणी कुठेतरी Devendra fadnavis यांनी धुडकावून लावलेली आहे. आणि आज आपण पाहतोय दोन हजार चोवीसच्या या विधानसभेमध्ये एवढी मोठी संकट असताना अगदी ओबीसी फॅक्टर असेल, जरांगे फॅक्टर असेल किंवा महाविकास आघाडीचे संविधान बदलाचं नरेटिव्ह असेल, अशा सर्व नरेटिव्हला खरं तर Devendra fadnavis यांनी जुमानले नाही आणि हा चाणक्य खऱ्या अर्थानं बाहेर पडला. आपल्या लक्षात येतं की अभिमन्यू नावाचं एक पात्र आहे आणि अभिमन्यू खरं तर चक्रव्यूहात अडकलेला आहे आणि मदतीची याचना करतो आहे, परंतु इथं मात्र अभिमन्यू या आधुनिक अभिमन्यूने मात्र कुठलीही मदतीची याचना केली नाही, तर शांत आणि संयम राखून खऱ्या अर्थानं महाविकास आघाडीचा पराभव केलेला आहे. शरद पवार साहेब हे अंगाला तेल लावलेला पैलवान आहे, कोणाच्याच हाती लागत नाहीत, सहजासहजी कोणाच्या हाती लागत नाही, त्यांचं तडजोडीचं राजकारण भल्या भल्याला समजत नाही असं आपण वारंवार म्हणत असतो किंवा ते परंपरागत म्हटलं जातं, परंतु शरद पवार साहेबांच्या राजकारणाला खऱ्या अर्थानं बाप भेटले ते Devendra fadnavis. त्यांच्या पाठीमागे कितीतरी संकट लावली. थोडक्यात आपण असं म्हणूयात की जरांगे पाटलांच्या माध्यमातून, ओबीसीच्या माध्यमातून जरांगे आणि जरांगे यांच्या आंदोलनाचा, मराठा आरक्षणाचा आपण जर विचार करायला गेलं तर केवळ Devendra fadnavis हे टार्गेट होते. आणि मग ते टार्गेट होत असताना बऱ्याच वेळा सोशल मीडियामध्ये अनेकांच्या कमेंट जर आपण पाहिल्या, महाविकास आघाडीच्या समर्थकांच्या कमेंट्स पाहिल्या, त्यांच्या प्रवक्त्यांचे वक्त्यांचे जर स्टेटमेंट आपण पाहिले तर devendra fadnavis हे ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना टार्गेट होत होतं, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आपण नाकारू शकत नाही. परंतु devendra fadnavis यांनी कुठल्याही प्रकारचा आपण असं आता म्हणू शकतो की एक मराठा लाख मराठा, त्याच पार्श्वभूमीवर एक घोषणा आता सोशल मीडियामध्ये फिरत आहे की एक एक devendra fadnavis आणि दहा शरद पवार. खरं तर आपण पाहतोय devendra fadnavis हे शरद पवारच्या राजकारणाला पुरून उरल्याचं आपल्याला दिसून येत आहे. जरांगे पाटलांच्या माध्यमातून आपण पाहिलं होतं की त्यांच्यावर मोठं संकट होतं आणि त्यांनाच टार्गेट होत होतं वारंवार. म्हणजे सत्तेमध्ये अजितदादा पवार असतानाही, एकनाथजी शिंदे साहेब असतानाही केवळ एकमेव व्यक्ती टार्गेट केली जात होती, ते म्हणजे devendra fadnavis. परंतु या सर्वांना पुरून उरण्याचं काम devendra fadnavis यांनी केलं आपल्याला दिसून येते, कारण ते खऱ्या अर्थानं आता राजकारणातले चाणक्य म्हणावे लागतील आणि शरद पवारांच्या राजकारणाचे खऱ्या अर्थानं आता बापही म्हणायला काही हरकत नाही, कारण आपण पाहतोय महाविकास आघाडीचा सुपडा साफ झालेला आहे. अनेक अनेक आंदोलनं पाहिली असतील किंवा अनेक संकटं आपण पाहिली ती ती फक्त devendra fadnavis यांच्या समोर आणलेली होती. परंतु स्वपक्षानं ठेवलेला खरं तर विश्वास ही फार महत्वाची आणि जमेची बाजू ही फडणवीस साहेबांची आहे. त्यांच्या पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकला आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढल्या गेल्या. सतत टार्गेट होणारे, ब्राह्मण म्हणून टार्गेट होणारे आणि विशेषतः मराठा आरक्षणाचा आणि एकूण मराठा समुदायाच्या टीकेला बळी बळी वारंवार जर कोण पडलं असेल तर devendra fadnavis पडलेले होते. परंतु या सर्व घटना घडामोडीमध्ये फडणवीस साहेबांनी आपलं संयम सोडलं नाही, अतिशय शांत आणि संयमीपणाने ही खरं तर परिस्थिती हाताळलेली आपल्याला दिसून येते. महाविकास आघाडीचा पराभव होण्याच्या पाठीमागे फक्त एकमेव कारण आहे की त्यांचं पारंपरिक राजकारण. त्यांचं पारंपरिक राजकारण कसं होतं तर जाती जातीमध्ये ते निर्माण करणं, जातीय समीकरणं तयार करणं आणि जातीय समीकरणे खरं तर कुठेतरी पवार साहेबांना आणि त्यांच्या महाविकास आघाडीला कुठेतरी महागात पडलेलं आपल्याला दिसून येते. कारण आपण पाहिलं होतं मध्यंतरी मराठा, मुस्लिम आणि दलित हे कार्ड खेळण्याचं काम देखील महाविकास आघाडीने केलं आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून हे समीकरण जोडण्याचं काम केलं. परंतु यातही शरद पवार साहेबांनी मोठी खेळी खेळली. राजरत्न आंबेडकर असतील किंवा त्यांचे चुलते असतील यांना एकत्र घेऊन हे मराठा, दलित, मुस्लिम असं कार्ड खेळण्याचा प्रयत्न केला. परंतु शेवटच्या क्षणी जरांगे पाटलांनी माघार घेतली आणि जरांगे पाटलांनी माघार घेतल्यानंतर खरं तर त्याच ठिकाणी कळून चुकलं होतं की महायुतीची सत्ता आता येणार आहे. कारण जरांगे पाटलांनी माघार घेतल्यानंतर पवार साहेब म्हणतात की मला फार आनंद झाला. याच्यातच दिसून आलं की नेमकं यांना कोणी उभं केलं होतं, कारण वारंवार बाळासाहेब आंबेडकर म्हणतात की जरांगे पाटलांच्या पाठीमागे शरद पवारांचा हात आहे. आणि मग हे सर्व होतं का, तर नक्कीच आता या सगळ्या निकालावरून लक्षात येतं की जनतेने काय स्वीकारलं. जनतेने ब्राह्मण म्हणून ज्याला हिनवलं गेलं त्या व्यक्तीला जनतेने स्वीकारलं, त्या पक्षाला स्वीकारलं, एकूणच काय तर महायुतीला स्वीकारलं, कारण जातीची समीकरणे जनतेने नाकारलेली आपल्याला दिसून येतात. आणि मग हा आधुनिक अभिमन्यू या सर्व गोष्टीतून सर्व याला भेदून तो बाहेर आलेला आहे. जातीय समीकरणाला भेदून बाहेर आलेला आहे, मराठा आरक्षणाचा विषय तो भेदून बाहेर आलेला आहे. आणि म्हणून आजच्या राजकारणातला, महायुतीच्या राजकारणातला शिल या महायुतीच्या विजयाचा शिल्पकार आणि एकूणच भाजपच्या विजयाचा शिल्पकार जर आपण कोणाला म्हणायचं असेल तर ते देवेंद्र फडणवीसांना निर्विवादपणे म्हणावं लागेल. अतिशय शांत आणि संयमी भूमिका घेऊन या सर्व कटकारस्थानाला ते पुढे गेले. त्यांनी अनेक कट केली. महाविकास आघाडीच्या प्रत्येक कटाला उधळण्याचं काम, प्रत्येक चालीला चाल खेळण्याचं काम हे devendra fadnavis साहेबांनी केलं. म्हणून ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद पेटवण्याचा प्रयत्न देखील पवार साहेबांच्या टीमकडनं झाला. स्वतः पवार साहेबांचे काही स्टेटमेंट असे होते की ते ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर वाद कुठेतरी लावून देत होते, परंतु हा वाद देखील लोकांनी नाकारला. कारण आपण पाहिलं असेल की इतिहासामध्ये जर पाहिलं, जेधे जवळकर असतील किंवा राजर्षी शाहू महाराजांच्या काळातला जो वाद आहे किंवा सत्यशोधकांच्या माध्यमातून झालेला तो वाद होता, तो पूर्णतः वाद आजच्या जनतेने नाकारलेला आहे. ब्राह्मण ब्राह्मणेतर वादामध्ये जनतेने न पडता लोकशाहीची खऱ्या अर्थाने सूत्र आपल्या हाताने जनतेने घेतली आणि लोकशाहीच्या माध्यमातूनच, मतांच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं devendra fadnavis यांच्या पदरामध्ये ही सत्ता दिली आणि त्यांची जी काही महाविकास आघाडीचे जे काही समीकरण होते ते समीकरण पूर्ण नाकारले आणि खऱ्या अर्थाने या अभिमन्यूला ही जी काही लढाई जिंकण्यासाठी जर मदत कोणी केली असेल तर सर्वसामान्य जनतेने केलेली आहे, सर्व जाती धर्मातील जनतेने केलेली आहे, हे नाकारता येत नाही. आणि म्हणून ओबीसी च्या संदर्भामध्ये जर पाहायला गेलं तर एकच स्टेटमेंट जे होतं आपण पाहिलं असेल या सगळ्या राजकारणामध्ये किंवा या सगळ्या विजयामध्ये दोन स्टेटमेंट फार गाजलेले आहेत आणि हे दोन्ही स्टेटमेंट महायुतीच्या आणि devendra fadnavis साहेबांच्या विजयाला कारणीभूत ठरतात. पहिलं स्टेटमेंट होतं आमचा डीएनए ओबीसी आहे. या स्टेटमेंटनं शरद पवार साहेबांच्या आणि त्यांच्या महाविकास आघाडीच्या सर्व ज्या काही खेळ्या होत्या त्या गळून पडल्या आणि ओबीसी एकवटला गेला. जो मायक्रो मायक्रो ओबीसी आहे तो देखील एकत्र आला आणि या सर्वांनी महायुतीच्या आणि विशेषतः भाजपच्या पारड्यामध्ये आपले मते भरघोस टाकले आणि devendra fadnavis साहेबांचं नेतृत्व मान्य केलं. कारण आमचा डीएनए ओबीसी आहे असं म्हणता क्षणी आज आपण पाहतोय की ओबीसीने एक गठ्ठा मते devendra fadnavis साहेबांच्या पदरात टाकलेले आपल्याला दिसून येतात. दुसरं स्टेटमेंट आहे की ते होतं स्टेटमेंट बटेंगे तो कटेंगे. आणि मग तुम्ही या स्टेटमेंटला देखील लोकांनी चांगलं गांभीर्यानं घेतलं आणि या याचा देखील फायदा हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झाला. परंतु विशेषतः devendra fadnavis साहेबांच्या या खेळीचा देखील मोठा फायदा झालेला आहे. त्यांची जी काही शांत आणि संयमी चाणक्य नीती देखील कामी आलेली आहे. आमचा डीएनए ओबीसी आहे असं म्हणता क्षणी इथला सर्वसामान्य माणूस, इथला सर्वसामान्य ओबीसी एकत्र आला आणि दुसरीकडे आपण पाहतोय सोबत असलेले एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, या दोन नेत्यांनी मराठा मते जी आहेत हे आपल्याकडे खेचून घेतली आणि एकूण ओबीसीची मते असा एकूणच जो काही विजयाचा सुखकर मार्ग झालेला आहे devendra fadnavis यांच्या राजनीतीमुळे, त्यांच्या खऱ्या अर्थानं त्यांच्या चाणक्य नीतीमुळे हा विजय विजयाचा खऱ्या अर्थानं यश आपल्याला, जे विजय आपल्याला दिसून येतोय तो त्याला कारणीभूत आणि खऱ्या अर्थाने शिल्पकार जे आहेत ते devendra fadnavis साहेब आहेत आपल्याला दिसून येतं. मराठा, मुस्लिम, दलित हे समीकरण जनतेला अजिबात मान्य झालेलं नाही आणि आपण पाहतोय ज्या मराठा, दलित आणि मुस्लिम याच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी ज्या राजरत्न आंबेडकरांना उभं केलं होतं त्यांनाही जनतेने नाकारलं. थोडक्यात काय तर लोकशाही म्हणते, धर्मनिरपेक्ष लोकशाही सांगते. लोकशाही ही कुठल्याही जाती समूहाला मानणार नाही, तर लोकशाहीतला राजा हा खऱ्या अर्थाने त्या मतपेट्यातून जन्माला येतो आणि तो जातीय समीकरणातून जन्माला येत नाही आणि येऊ द्यायचा नाही. आतापर्यंत जे झालंय ते झालं असं जनतेला वाटलं असावं आणि म्हणून आपण पाहतोय की मराठा, मुस्लिम, दलित हे काही जरांगे पाटलांचं समीकरण महाविकास आघाडीच्या पुरस्कृतपणे होतं ते नाकारलेलं आहे आणि म्हणून आपण पाहतोय की या समीकरणातून एकमेव उमेदवार राजरत्न आंबेडकर त्यांना देखील जनतेने नाकारलं, ते देखील पराभूत झाले. एकूणच काय तर जातीय समीकरणं जी आहेत ती समीकरणं नाकारलेली आहेत आणि जरांगेंची भूमिका आपण पाहतो, त्यांचं प्रत्येक भाषण जर पाहिलं, त्यांची प्रत्येक मुलाखत जर पाहिली तर प्रत्येक मुलाखतीमध्ये ते दोन व्यक्तीला कायम टार्गेट करत आलेले आहेत. एक म्हणजे छगन भुजबळ साहेब आणि दुसरे devendra fadnavis साहेब. या दोन व्यक्तीला टार्गेट करण्याचं काम केलं आणि याचाच फटका खरं तर महाविकास आघाडीला बसला, कारण जेवढं त्यांना टार्गेट केलं तेवढा ओबीसी एकत्र आला आणि त्यांना मानणारा आणि लोकशाहीला मानणारा मराठा समुदाय देखील त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला, हे नाकारता येत नाही. आणि दुसरीकडे आपण पाहतोय एकीकडे यांना इकडं म्हणजे एकीकडे बाळासाहेब आंबेडकर असतील, devendra fadnavis असतील, छगन भुजबळ असतील, या तीन नेत्याला टार्गेट करण्याचं काम महाविकास आघाडीतल्या प्रवक्त्यांनी, वक्त्यांनी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केलं. त्यांना ह्याच गोष्टीचा फटका बसला आणि म्हणून हे तीन नेते छगन भुजबळ साहेब असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा devendra fadnavis साहेब असतील, या तीन नेत्याला टार्गेट करणंच महाविकास आघाडीला माघात पडलं. म्हणून आपल्या एक लक्षात येतं की या विजयाचे शिल्पकार devendra fadnavis साहेब आहेतच, परंतु स्वतःच्या पायावर स्वतः धोंडा मारून घेण्याचं काम देखील महाविकास आघाडीने केलं, कारण वंचित बहुजन आघाडीची हक्काची मते ही खऱ्या अर्थानं तिकडे ते डायव्हर्ट करू शकलेले नाहीत, कारण खोटं नॅरेटिव्ह चाललेलं नाही. बाळासाहेबांच्या आजाराच्या काळामध्ये ज्या पद्धतीने लोकांनी कमेंट्स केल्या, ज्या पद्धतीने नेत्यांनी खोचक टीका केल्या, विशेषतः संजय राऊतांच्या बाबतीत म्हणता येईल, या सर्वांनी ज्या पद्धतीने टीका केल्या, हा दलित समुदाय देखील नाराज झाला आणि त्यांनी एकतर वंचित स्वीकारली नाहीतर महायुती स्वीकारली. असं करून आज आपण पाहतोय सर्व धर्मांनी, सर्व समुदायांनी, सर्व जातींनी खऱ्या अर्थानं महायुतीला सत्तेमध्ये बसवलं आणि याचं सर्व श्रेय जे जातंय ते खऱ्या अर्थानं महायुतीच्या यशाचं सर्व श्रेय जाते devendra fadnavis साहेबाला. त्यांची चाणक्य नीती आणि त्यांचं एकूण राजकारण हे खऱ्या अर्थानं महत्वाचं ठरते. आणि दुसरीकडे महाविकास आघाडीचा पराभव आपण म्हणतो, त्यापेक्षाही बऱ्याच वेळा कमेंट्समध्ये आपण सर्वजण सांगतात की महाविकास आघाडीचा पराभव हा वंचितमुळे नाही झाला तर वंचितचा पराभव महाविकास आघाडीमुळे झाला असंही देखील म्हणता येतं. कारण आज आपण पाहतोय बऱ्याच ठिकाणी वंचितच्या उमेदवाराला जास्त मते आहेत आणि यांच्या या अशा एकूण पारंपरिक राजकारणानं, सरंजामी राजकारणामुळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नेते वैतागलेले होते आणि याच्यातूनच त्यांना फटका बसला. आणि आज आपण पाहतोय तिसरा पर्याय द्यायला निघालेले बाळासाहेब आंबेडकर, त्यांनी त्यांची मतं साबूत ठेवलेली आहेत, त्यांची मतं त्यांच्याकडे त्यांनी मिळवलेली आहेत. त्यामुळे याच्यामध्ये आपल्या एक लक्षात येतं की वंचित बहुजन आघाडी आणि इकडे महायुती ह्या एकूणच यांच्या यांच्याबद्दल ज्या पद्धतीने टार्गेट केलं जात होतं की फडणवीस साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील किंवा बाळासाहेब आंबेडकर असतील, यांना ज्या बालिशपणे ह्या तीन नेत्यांना महाविकास आघाडीचे प्रवक्ते असतील संजय राऊत किंवा इकडे आपण पाहतोय जे काही नेते असतील त्यांनी ज्या पद्धतीने टार्गेट केलं होतं, जनतेनी हे सर्व महाविकास आघाडीचं जे काही राजकारण होतं ते नाकारलेलं आहे. आणि आज आपण पाहतोय की devendra fadnavis साहेबांच्या माध्यमातून सत्ते सत्तेचा हा जो काही शिल्पकार म्हणून आपण फडणवीस साहेबांना म्हणू शकतो, पक्षातून समर्थन आणि शांत संयमी ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत ज्या की devendra fadnavis साहेबांमध्ये आहेत. त्यांनी अतिशय संयमाने ही सर्व परिस्थिती हाताळलेली आहे. आणि विशेषतः पक्षाच्याही कौतुकाची गोष्ट आहे की कौतुकास्पद गोष्ट आहे की पक्षांनी त्यांच्यावरला विश्वास कधीच ढळू दिला नाही, त्यांच्यावर विश्वास कायम ठेवला. आणि म्हणून आज आपण लक्षात येतं की वारंवार असं म्हटलं जायचं की पवार साहेबांचं राजकारण कोणी संपवू शकत नाही, पवार साहेबांना कोणीच राजकारणात बाप भेटू शकत नाही. परंतु या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून लक्षात येते की शरद पवार साहेबांना खऱ्या अर्थानं devendra fadnavis यांच्या माध्यमातून राजकारणामध्ये एक बाप भेटलेला आहे, त्यांना एक राजकारणामध्ये गुरु भेटलेला आहे. आणि आज आपण पाहतोय असं म्हणतात की कधी ना कधी कोणाला कोणीतरी गुरु भेटत असतो. आणि आज गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये पवार साहेब स्वतः मान्य करतात की हा पराभव गेल्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये माझ्या कारकिर्दीमधला सर्वाधिक हा सर्वाधिक मोठा पराभव आहे, हे पवार साहेब देखील मान्य करतात. आणि म्हणून आपल्या लक्षात येतं की devendra fadnavis साहेबांचा जो जो विजय आहे किंवा त्यांची जी काही रणनीती आहे, ती त्यांची जी काही चाणक्य नीती आहे ती फळाला आलेली आहे. एकूणच काय तर देवेंद्र भाऊ हे आधुनिक अभिमन्यू आहेत आणि त्यांनी या सर्व जातीय समीकरणांना, आरक्षणाला, ओबीसी फॅक्टर या सगळ्या ज्या काही याला आहेत ते भेदून बाहेर पडलेले आहेत. आणि म्हणून हा आधुनिक अभिमन्यू आज आपण पाहतोय या महायुतीच्या विजयाचा शिल्पकार ठरलेला आहे, हेच आपल्याला म्हणता येते. धन्यवाद.